Nashik विभागाचे शिक्षक मतदारसंघातले अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे यांच्यावर निशाणा साधलाय. विवेक कोल्हे यांनी 17 एकर जमीन लाटली. उमेदवाराला 15 लाख रुपये दिल्याचा आरोप दराडे यांनी केला होता. याला कोल्हेंनी आता प्रत्युत्तर दिले. दराडे यांनी नाव घेऊन आरोप केला असेल तर अब्रू नुकसानीचा दावा करणार असा इशारा कोल्हेंनी दिला.
नाव घेतलेलं असेल 117 एकर लाटल्याचं किंबहुना एखाद्या विशिष्ट उमेदवाराला 15 लाख रुपये देण्याचं, तर मी आजच आबरू नुकसानीचा दावा त्यांच्यावर दाखल करतो. त्यांनी जर नाव घेतलं असेल तर, त्यांनी विरोधी उमेदवार म्हटलं असेल तर कायद्याने मला त्याच्यावर कारवाई करता येणार नाही. पण माझं नाव घेऊन जर ते हिंमत दाखवत असेल तर मी आजच त्यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा दाखल करतो आणि त्यांनी सिद्ध करावे कशा पद्धतीने मी जागा लुटलेली आहे. एक तर बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला अशी आपल्यावर म्हण आहे, त्यांनी सिद्ध करावं.
Zee 24 taas.